मित्रांनो, आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये पत्रकारितेच्या नावाला लांछन असलेला एक महाहरामखोर नालायक माणूस आहे, त्याचं नाव प्रदीप जगताप. खरं तर हा प्रदीप जगताप याचं तोंड ही गटारगंगा आहे आणि ती गटारगंगा तेव्हाच उघडते जेव्हा निवडणुका येतात, मलिदा खायचं काम येतं. अशा वेळेला त्याची गटारगंगा ही फार मोठ्या प्रमाणात वाहत असते, दुर्गंधी देत असते. समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांना किंवा लोकांचं तो कधीच कौतुक करत नाही. अपप्रवृत्तीचं, वाईट विचारांचं तो नेहमी कोड कौतुक करतो. हा मनुष्यरूपातला नराधम आहे, वैचारिक नराधम आहे. मनुष्यरूपातला हा श्वान आहे, वराह आहे, डुक्कर आहे. अशा घाणेरड्या माणसाचं बोलणं फार मनावर घ्यावं आणि आपल्या दैनंदिन कामामध्ये आपण विनाकारण व्यत्यय आणावं अशी परिस्थिती नाही. आदरणीय विजयदादा कोलते यांच्या अनुषंगानं हा इसम अनेक वेळा काही बदलला, हीन पातळी बदलला आहे, खूप घाणेरडं बोललं आहे. काही वेळा आम्हाला आमची विरोधक सुद्धा सांगतात की दादा ह्यांना आवरा, ह्या कुत्र्याला आवरा. आता खरं तर ह्या कुत्र्याच्या कधी नादी लागायचं आणि किती नादी लागायचं ही येणाऱ्या काळाने येणारी नियतीच ठरवेल. आत्तापर्यंत नामदार विजयदादा कोलते यांच्याबद्दल तो बोलला. दादांचा स्वभाव आहे शांतपणानं प्रत्येक गोष्ट मार्गी लावायची, सहनशीलपणाने ते सहन करायचं. परंतु खरं तर दादांच्यापर्यंत तिथपर्यंत ठीक होतं. आम्ही ते दादांच्या आदेशानं आम्ही त्या बाबतीत आम्ही आमच्या मनाला आवर घातला होता. परंतु आता विषय गौरव विजय कोलते याच्या उमेदवारीच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं या डुकरांनी बरळायला सुरुवात केलेली आहे, त्या डुकराला माझं सांगणं आहे की हिशोबात राहा, हिशोबात राहा. तू ज्या गौरव कोलतेबद्दल बोलतोय तो या पिसोऱ्याचा सुपुत्र आहे आणि सासवडच्या जगताप वंशजांचा तो नातू आहे. हिशोबाने बोल. तुझं बरळणं, तुला तुझ्या पोराचं नीट बघ की त्याच्यावर तुला संस्कार करता आले का? काय व्यवसाय करतो तुझा मुलगा? तू व्यवसाय काय करतोस? तुझं तू पाहा ना. तुझ्या भाषेत मला पण बोलता येतं डुकरा, कुत्र्या, मादरचोत, पण बोलतो का? हिशोबात राहा. गौरव कोलतेच्या विषयानं काही चुकीचं वक्तव्य करशील तर तुला योग्य धडा शिकवला जाईल. हा कोलत्यांच्या वतीनं या शिवाचा शब्द आहे तुला, मादरचोत.